गेवराई जमादारणीच्या पुला जवळील परिसरात एका व्यक्तीचे मृतदेह आढळले. अपघात की घातपात परिसरात चर्चेला उधाण. चार पाच वर्षांपूर्वी याच परिसरात याच व्यक्तीचे मोठ्या भावाचे मृत्यूदेह आढळून आले होते. संभाजी हरिभाऊ गायकवाड राहणार गेवराई अंदाजे पस्तीस मयत व्यक्तीचे नाव आहे असे समजले आहे. गेवराई शहरातील जमादारणीच पूल परिसर हा निर्मनुष्य असल्याकारणाने येथे हखास काहींना काही घडत असते. काही महिन्यांपूर्वी पण या भागात असेच मृतदेह आढळले होते, त्यांचा तपास काही लागला नाही. आज पुन्हा त्या परिसरात मृतदेह वाढल्याने परिसरात खळबळ माजली आहे. घातकी अपघात हे शवविच्छेदनानंतर कळेल असे घटनास्थळी दाखल झालेल्या गेवराई पोलिसांनी सांगितले आहे. घटनास्थळी गेवराई पोलीस स्टेशनचे A P I Deepak Lanke, A S I Suresh Pardhi, Sanjay Rathod, police हवालदार रवींद्र राऊत, उपजिल्हा रुग्णालय येथून रुग्णवाहिका चालक परवेज शेख हे हजर झाले होते.